होय ग, हॅलो, काय करते ग? अगं काय नाही, बायको हाय तिकडे खाली राहणार गेली, तवर म्हणलं तुला फोन बिन करावा. झालं का जेवण बिवण मग? अगं कुठलं, ती बायको सारखं ध्यान राखूनच आहे माझ्यावर. हम्म हम्म मग थोडासा आता टाइम मिळाला म्हणलं तुला फोन तरी करावा. हम्म कधी भेटायला येते मग काय? हम्म बरं, मग उद्या त्याला चालतंय का? आहे का टाइम तुला? हम्म काय बरं, उद्या त्याला टाइम आहे का तुला? थांब थांब, परत कर तुला. काय ग?
काय हो, कोणाशी बोलताय?
काय नाही ग, ती जरा मित्राचा फोन होता. का ग?
दाखवा बरं फोन.
नाही नाही, फोनचा आता चार्जिंग नाही, त्यात चार्जिंग संपली.
मग मला बघितल्यावर तुम्ही फोन का बरं कट केला? फोन दाखवा.
आता माझा फोन झाला नाही ग, ती आमचा फोन चालू होता मित्राचा, फिरायला जायचं उद्या चला मग.
गबासा फोन दाखवा मला. मी तिकडून बघते, तुम्ही अर्धा एक तास झालं कोणाच तरी बोलताय, मी तिकडे मरणाचे काम करते एकटी.
नाही नाही, तसं तुझा गैरसमज होतोय.
तसं नाही, मला फोन दाखवा.
नाही ना, फोन चार्जिंग संपली माझ्या फोनची आता.
गैरसमज काही नाही. बरं मला दाखवा बरं फोन, कसं काय चार्जिंग संपलं? तुम्ही फोन दाखवा मला.
अगं नाही, चार्जिंग संपली, ऐक थोडस.
अहो असं काय करताय तुम्ही? मला खरं खरं सांगा, तुम्ही कोणाशी बोलत होते?
अगं चार्जिंग संपली, तुला दाखवतो मी संध्याकाळी, देतो तुझ्याकडे चार्जिंग करून.
कशाला? आत्ताच दाखवा मला, बघाय पुरती चार्जिंग असं फोन द्या.
आता नाही हो, बंद आहे का फोन? बंद आहे, चार्जिंग संपली त्याची, खरंच संपली. तुला द्यायला काय दिलं असतं की मी लगेच.
बरं मला बघितल्यावर तुम्ही फोन का बरं कट केला?
मी तुला कुठं बघितलं तेव्हा?
तुम्ही आज मी ऐकलं ना, थांब मी नंतर करतो, ती आली. कोण मित्राला असं कोणी बोलतं का?
अगं नाही नाही नाही, मित्राला बोलत होतो ग, तुला कशाला मी तसं कर.
तोंडावरून दिसतंय ना भामट्या. फोन दाखवा, तुम्ही फोन दाखवा मला पहिले, मी डोकं ना खराब.
अगं नाही, ऐक माझं, ऐक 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 माझं ऐक थोडंसं, एवढं चिडू नको. काय झालं, आम्हाला जायचं फिरायला जायचं आमचा प्लॅन झालाय.
हा
मग आमचं चाललं होतं की कुठं जायचं काय करायचं, तू वेगळंच काय ते डोक्यात घेऊन बसते आपलं.
डोक्यात नाही, तुम्ही असं म्हटले थांब ती आले मी फोन कट करतो नंतर करतो. मी ऐकलं माझ्या कानाने.
तू कुठं ऐकलं? मी बोललोच नाही.
मी इथंच उभी होते, सगळं ऐकते मी.
मी बोललो, अगं मी बोललोच नाही तसं.
पोरीशीच बोलत होते तुम्ही. तुम्ही मला दाखवणार आहे का नाही? कोणाचा नंबर येतो मला बघू द्या.
नंबरने काय करणार? नंबर मित्राचा नंबर आहे माझा, तुला देऊन काय करू?
बरं मग मित्राचा तर मित्र दाखव, मी बोलून बघते ना.
आणि जावतो अगं मग संध्याकाळी जातो ना मी तुला.
फक्त आवाज ऐकून फोन कट करते, मी काहीच बोलत नाही. संध्याकाळी कशाला, आत्ताच दाखव मला.
आता आता नको, आता चार्जिंग कमी आहे काय, पुन्हा संध्याकाळी दाखवतो तुला मी, हा? नक्की दाखवतो संध्याकाळी.
तुमचे ना हे सगळं मला दिसतंय बरं का. काय तुमच्या घरात काय टिकतोय का तुमचा?
मग घरीच कुठं
शेतात येऊन बसता काय, याच्या झाडाखाली बसून शायनिंग मारत फोनवर बोलता? नेमकी काय भानगडी तुमची?
पण बनगट काय ना, आम्हाला फिरायला जायचं, तुला सांगितलं की आताच मी जायचं लांब, आम्हाला मुंबईला जायचं फिरायला.
कुठं जायचंय फिरायला? बरं जा तुम्ही फिरायला, पण मला फोन दाखवा, फक्त मला नंबर दाखवा कोणाचा.
फोन नाही तुला, फोन देऊन मग कसं काय?
तुम्हाला द्यायचंय का नाही?
थांब देतो एक मिनिट.
काय देतो, एक मिनिट थांबा.
अगं ऐक, काय नाही फोन मध्ये, थोडंसं ऐक माझं.
नाही नाही थांबा. लॉक काय?
अगं लोक लोकच आहे की
मला सांगा लॉक काय?
मित्राचाच नंबर आहे, उगाच तुला खोटं कशाला बोलू मी. दिसला का?
कोण मित्र येऊ
तुषार आहे मित्र माझा,
आणि सेव्ह का बरं नाही केला नंबर?
सेवच आहे की काय?
लावा फोन, फोन लावा, कोण बोलते पाहू द्या मला.
नाही नाही फोन नको आता, आता चार्जिंग पण कमी आहे, संध्याकाळी तुला फोन लावून देतो मी.
लावा फोन.
हा भिऊ नको, तसं काय टेन्शन नाही.
हे बा तुमचं काही लफडं बिफडं द्या इकडं फोन.
अगं फोन पशी काय करते माझ्या?
फोन पशी काय करते म्हणजे घरी जाते मी, माझ्या नंबरने फोन लावते आणि बघते हा नंबर कोणाचा आहे.
बघून काय मित्राचा नंबर आहे का?
मित्राचा नाही हे बाबा, तुम्हाला आता सांगून ठेवते, मला जर याच्यात पोरीचा आवाज आला का तिचा नंबर जर याच्यामध्ये असला तर तुमचं काही नाही मग खरं. मी तुम्हाला आता सांगून ठेवते, मी काय तुमचा हात पकडून आलेलं नाही, समजलं ना? एवढा हुंडा घेऊन येईल आणि सगळा द्यायचा मला आणि कोर्टाच्या पायरीत भेटल मग मी तुम्हाला.
पण कुठला होंडा बिंडा काय नाही, तू डोक्यात उगाच काय बी भरू नको. ऐक माझं,
काय बी नाही, सगळ्यांना माहिती तुमचे नखरे. मला मला तिथं क- कामाला लावून दिलं नाही तर शेवरी झाडाखाली येऊन मस्त बोलताय.
अगं ऐक, मोबाईल दे इकडं.
गवासा मोबाईल द्या इकडं.
ऐक ऐक थोडं.
चार्जिंग नव्हती ना, सत्तर टक्के चार्जिंग आहे त्याच्यामध्ये.
अगं हाय की चार्जिंग, मी चार्जिंग कुठं नाही म्हणलं तुला.
किती नालायक माणूस आहे, किती खोटं बोलता हो तुम्ही. आता काय म्हटले मला का चार्जिंगच नाहीये म्हटले की नाही?
काय म्हटलं मग? कुठं चार्जिंग आहे?
याच्यावरूनच कळत आहे तुमचं लफड आहे म्हणून.
लपड बिपड काय नाही तसं, उगाच काय बी डोक्यात घेऊ नको डोकं.
लफडं बिफडं काय नाही.
ऐक थोडंसं, मी तुला संध्याकाळी मोबाईल देतो दे.
संध्याकाळी नाही, मी जाते घेऊन. तुमचे असे बाहेर काळे धंदे चालू आहे का? एवढे सोन्यासारखी बायको घरात असून तुम्हाला बाहेर तोंड मारायचंय?
अरे नाही मारीत मी, अगं ऐक थोडंसं माझं.
ऐक थोडं म्हणजे अहो मी ढळढळीत ऐकलं तर म्हणे मी ती आली मी फोन ठेवतो.
काय ऐकलं तू?
बाई काय बुद्धी सुचली माझ्या आईवडिलांना नाही अशा भिकाऱ्यासोबत लग्न लावून दिलं. माझं तर फार वाटोळं झालं या माणसासोबत.
अगं काय वाटोळ झालं नाही.
मला राहायचंच नाही तुमच्यासोबत, काय मला ऐकायचं पण नाही.
अगं
तुम्ही डायरेक्ट घरी या आणि मी काय माहेरी जात नाही, घरात अजिबात यायचं नाही, कळलं ना?
अगं माझं घर आहे, तुम्हालाच कशी येऊन देत नाही.
कशी येत नाही म्हणजे मी जर गेले तर तुम्ही परत तिकडे काय धंदे कराल, हाय की नाही?
काय नाही करत तू, लोड घेऊन डोकं शांत ठेव सगळं आपण.
शांतने घरात यायचं नाही, पायसो टाकायचं नाही, सांगून ठेवते. आणि गिळायला तर भेटणार सुद्धा नाही, अजिबात यायचं नाही, कान फडत लावीन हो माग.
अय ऐक की माझं, अय अगं ऐक, मोबाईल दे माझा. ए.